भरपूर सरकार आले का, पण एकमेव जरांगे पाटलासारखा एकमेव असा मर्द भेटला ह्या शिंदे सरकारला, जे की किती चॉकलेट दिले तरी माघार नाहीच. मला एक म्हणायचंय, शिंदे महाराष्ट्रातलं असं पहिलं एकमेव असं एक आंदोलन असेल, जे आंदोलन उठवण्यासाठी स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्याला तिथं येऊन ते आरक्षण उठवावं लागलं. मला एक म्हणायचंय, तुम्ही या मराठ्याचा अंत बघू नका. एक तर हे मराठे एक होत नाहीत आणि हे जर एक झाले तर तुम्हाला पळताभूत केल्याशिवाय राहणार नाही. मला एक म्हणायचंय, मी जरी समाजानं ओबीसी समाजाचा जरी असलो तरी मला एक इतिहासामधली एक गोष्ट आठवतीये. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. मला एकच म्हणायचंय, मी जरी ओबीसी समाजातला जरी असलो, शिंदे साहेब तुम्ही एक काम करा, आम्हाला 50 नाही 100 दिवसानं आरक्षण द्या ओबीसी समाजाला, पण आज माझ्या मराठी समाजाला तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा आरक्षण द्या. कारण की एक म्हण आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय. त्याच्यामुळं आरक्षण ह्या मराठी समाजाला नाही, त्याच्यामुळे त्यांना.